हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर तेच तेच वरण खाऊन नेहमी कंटाळलात का? तर आज मी तुम्हाला अख्ख्या मसूरपासनं झटपट असं रेसिपी दाखवणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. इथे मी वाटी भरून अख्खा मसूर घेतलेला आहे. वाटी भरून अख्खा मसूर घेतल्यानंतर आपल्याला इथे 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर इथे मी 2 पाण्याने हा मसूर धुवून घेते, कारण त्यावरती काही पावडर वगैरे असते, त्यामुळे आपल्याला इथे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर इथे मी 2 पाण्याने मसूर स्वच्छ धुवून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. मसूर धुतल्यानंतर एका साईडला इथे मी कुकर गरम करून घेतलेला आहे. तर आपल्याला कुकरमध्ये गरजेनुसार तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे, अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे मोहरी तडतडले की त्यामध्ये आपल्याला भरपूर टेचलेला लसूण घालायचा आहे. या भाजीला लसणाने अगदी छान अशी चव येते. लसूण घातला की आपल्याला 2 लाल मिरच्या घालायच्या आहेत. लसूण आणि मिरच्या छान लाल झाल्या की त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता तडतडला की ते मी मोठ्या आकाराचा एक कांदा बारीक कट करून घेतला होता. तर कांदा घालायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचा आहे. एकदम वेगळ्या पद्धतीचे आहे. आपण नेहमीच वरण खाऊन कंटाळतो, मग भाताबरोबर करा किंवा भाकरी संग भन्नाट चवीचा हा मसूर होतो. तर कांदा परतला की त्यामध्ये आपण एक टोमॅटो बारीक कट करून घेतलं होतं, तर आपल्याला टोमॅटो घालायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा कांद्यावर आपल्याला मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर इथे मी छान व्यवस्थित मऊ होईपर्यंत परतून घेते. तोपर्यंत व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा, साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर कांदा आणि टोमॅटो परतलं की त्यामध्ये आपण काय मसाले घालणार आहोत. तर इथे मी अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे आणि 1 चमचा आपल्याला कांदा लसूण मसाला घालायचा आहे. कांदा लसूण मसाल्याच्या ऐवजी तुम्ही साठवणीतला मसाला घातला तरी चालेल. कांदा मसाला घातला की आपल्याला हळद घालायची आहे आणि 1 छोटा चमचा आपल्याला गोडा मसाला घालायचा आहे. तर मसाले कांद्यावर परतले की आपण जो मसूर धुवून घेतला होता तो मसूर घालायचा आहे आणि कांद्यावर आपल्याला 1 ते 2 मिनटं छान व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. अगदी झटपट होतो, अजिबात इथे मसूर भिजत घालायची गरज नाहीये. जर घाई गडबडीत आपल्याला मसूर करायचा असेल तर तुम्ही या पद्धतीने करू शकता.
तर इथे पाहू शकता तुम्ही, मी मसूर छान व्यवस्थित परतून घेते. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करून घ्या. तर मसूर परतला की त्यामध्ये आपण इथे मी गरम पाणी करून घेतलं होतं, तर आपल्याला एक तांब्या भरून गरम पाणी घालायचं आहे आणि परत छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केलं की त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि परत छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केलं की आपल्याला इथे कुकरचं झाकण लावायचं आहे आणि आपल्या कुकरच्या 4 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तर 4 शिट्ट्यांमध्ये मसूर अगदी छान शिजतो. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी 4 शिट्ट्या घेतलेल्या आहेत मसूरच्या आणि मसूरसुद्धा अगदी छान शिजलेला आहे. तर तुम्हालाही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आपली पहिली रेसिपी इथे मी तुम्हाला दाखवलेली आहे अक्का मसूरची. तर चला आपण दुसरी रेसिपी पाहूया. आपली दुसरी रेसिपी आहे ती म्हणजे आपले कडधान्यांमधले मूग. तर इथे मी तुम्हाला दोन्ही रेसिपी दाखवलेल्या आहेत, त्या अगदी कडधान्यांमधल्याच दाखवलेल्या आहेत. तर इथे मी एक वाटी भरून मूग घेतलेले आहे. तर आपल्याला मूग एका बाउलमध्ये घ्यायचे आहेत आणि आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. इथे पाहू शकता तुम्ही, मला जास्त मूग वाटले म्हणून मी थोडेसे मूग साईडला काढून ठेवलेले आहेत. तर इथे मी पाणी घालून स्वच्छ मूग धुवून घेते. अगदी ही सुद्धा रेसिपी अगदी मस्त आहे. दोन्ही सुद्धा रेसिपी तुम्ही करून पहा, मग मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी मूग धुवून घेतलेले आहे. मूग धुतले की त्यामध्ये आपल्याला एक ग्लास भरून पाणी घालायचं आहे आणि आपण साईडला ठेवूया. तर मुगाचं साईडला ठेवलेलं आहे तोपर्यंत एका साईडला कुकर गरम करून घेतलेला आहे. कुकरमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालायची आहे, अर्धा चमचा आपल्याला जिरे घालायचे आहेत. जिरे मोहरी तडतडली की आपल्याला भरपूर कट केलेला लसूण घालायचा आहे. लसूण तेलामध्ये छान तडतडला की ते आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता छान तेलावर तडतडला की इथे मी मोठ्या आकाराचा एक टोमॅटो बारीक कट करून घेतला होता. तर आपल्याला टोमॅटो घालायचा आहे आणि छान तेलावर व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो घातला की फोडणीमध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरीने अगदी या रेसिपीला छान अशी चव येते. तर कोथिंबीर आणि टोमॅटो घातलं की छान आपल्याला परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घेते. मिक्स केलं की आपण काय मसाले ॲड करणार आहोत. तर इथे मी छोटा चमचा मिरची पावडर, छोटा चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे, 1 चमचा गोडा मसाला आणि छोटा 1 चमचा आपल्याला कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तर मी तुम्हाला आधीच्या रेसिपीमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, तुम्ही साठवणीतला मसाला वापरला तरी चालणार आहे. तर मसाले घातले की आपल्याला हिंग घालायचा आहे. परत व्यवस्थित मिक्स केलं की जे मूग आपण धुवून घेतले होते ते मूग घालायचे आहेत आणि परत छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथे मी छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घेते. मिक्स केलं की त्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. इथे आपल्याला थोडंसं पाणी जास्त घालायचं आहे, कारण मूग शिजून घट्ट होतात, त्यामुळे इथे मी 2 बाऊल इतपत पाणी घातलेलं आहे. तर पाणी घातलं की आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि परत छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेते. मिक्स केलं की आपल्याला झाकण लावायचं आहे आणि इथे 6 शिट्ट्या इथे मी मुगाच्या घेणार आहे. इथे पाहू शकता तुम्ही, मी 6 शिट्ट्या घेऊन कुकर बंद केलेला आहे आणि कुकर थंडसुद्धा झालेला आहे. तर परत छान व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. रंगसुद्धा ह्या आमटीला खूप सुंदर आलेला आहे.
तुम्ही जर या पद्धतीने ही मुगाची आमटी केली तर कोणती भाजी करण्याची सुद्धा गरज पडणार नाही. तुम्ही भातासोबत किंवा भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर मिक्स केलं की आपल्याला भरपूर कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि परत छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर तुम्हाला माझ्या आजच्या दोन्हीसुद्धा रेसिपी कशा वाटल्या त्या मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला माझा खूपच व्हिडिओ आवडले असतील तर तुम्ही मित्रपरिवारामध्ये सुद्धा शेअर करा. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तर चला पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.